नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ जर तुम्ही थंबनेल पाहिल्यास असेल की आज आपण घेऊन आलेलो आहोत इतिहासची क्वेश्चन पेपर सॉल्व करणार आहोत, जे की तुमचं नाईन स्टँडर्डची द्वितीय सत्र परीक्षा चालू झाली असेल, काहीची चालू असेल किंवा काहीचा उद्या परवा इतिहासचा पेपर असेल, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आत्ताच जा सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी दहावीचे संपूर्ण व्हिडिओ येणार आहेत लाईव्ह सेशनला, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे. आणि तुमच्या व्हिडिओला देखील शेअर करा आणि याच्यातले भरपूर प्रश्न तुमच्या पेपरला येणार आहेत, ठीक आहे. प्रश्न पहिला पहा, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमुळे भारतात डॅश डॅश भाषेचा प्रबल्भ वाढत आहे, वाढत चाललेला आहे. तर कशामुळे? इंग्रजी भाषेमुळे, ठीक आहे. हे एक हे सर्व सर्व I am P आहेत हे प्रश्न, याची स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. आता पाच सेकंड, जयपूर फूटचे जनक डॅश म्हणून यांना ओळखतात. डॉक्टर कोणाला? प्रमोद सेठीला, ठीक आहे. सायकल उत्पादनात डॅश डॅश हे भारतातील प्रमुख शहर आहे, लुधियाना. हे लक्षात ठेवा, लक्षात जरी ठेवलं तरी तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. त्यानंतर हे या ठिकाणी चुकीच्या जोड्या देखील पाहून वाचा आणि लक्षात ठेवा, ठीक आहे. आता स्क्रीनशॉट कर, पॉज करून स्क्रीनशॉट घ्या, ठीक आहे. प्रश्न दुसरामध्ये दिलेल्या संकल्पना चित्र पूर्ण करा. भारतीय कृत्रिम उपग्रह आर्यभट्ट, भास्कर, इन्सॅट, अग्नी आणि ॲपल. या पद्धतीने तुम्हाला त्याच्याचमध्ये अजून एक सोडायचा असतो, तो म्हणजेच अणुचाचण्या घेण्याचा निर्णय घेणारे भारताचे प्रधानमंत्री इंदिरा गांधी असेल, अटल बिहारी वाजपेयी असतील, अशा पद्धतीने. त्यानंतर पुढील संकल्पना स्पष्ट करा. जयपूर फूट तंत्रज्ञान, भारतीय वाहन उद्योग आणि बी एस एन एलचे पूर्ण रूप लिहा. अशा पद्धतीने तुम्हाला ही तीन संकल्पना पाठ करून ठेवायच्यात, कोणत्याही दोन येणार आहेत. खालील विधाने सगळ्यांना स्पष्ट करा. या ठिकाणी तीन जे विधान दिलेले आहेत हे तिन्ही I am P आहेत, ते वाचा पॉज करून. त्यानंतर हा जो उत्तर आहे तो देखील वाचा, त्याच्यावरचे प्रश्न देखील वाचा. आणि प्रश्न पाचवा पहा आता या ठिकाणी खालील प्रश्नाचे सविस्तर उत्तर लिहा, कोणतेही दोन लिहायचे. दूरदर्शन या माध्यमात कोणते बदल झाले आहेत हे लिहा आणि स संविधानाने संविधानाप्रमाणे कोणत्या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई, ठीक आहे, हे देखील लिहायचं. आणि या ठिकाणी एक आहे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना मिसाईल मॅन असे संबोधले जाते. पॉज करून तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, कारण या ठिकाणी वेळ भरपूर होतो. राज्यशास्त्रामध्ये पहा, राज्यशास्त्रामध्ये दिलेल्या पर्याय योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. या ठिकाणी चार आहेत, हे पहा आणि मस्तपैकी त्याचे उत्तरं पाहून घ्या, ठीक आहे. त्यानंतर प्रश्न सातवा, चुकी बरोबर चुकी बरोबर याचे सकारात्मक पण पाठ करा, ठीक आहे. त्यानंतर आठवा आहे पुढील संकल्पना स्पष्ट करा. पुढील संकल्पना स्पष्ट करा म्हणजेच पर्याय अशी कारणे आणि भारताच्या सीमालगतचे देश कोणते कोणते आहेत ते पहा आणि उत्तरे लिहा. लास्ट क्वेश्चन नववा, टिपा लिहा. यामध्ये दहशतवाद लिहू शकता किंवा मग संयुक्त राष्ट्राची उदाहरणे. तर मी सांगतोय दोन्ही पाठ करा, तुम्हाला फायद्याचं आहे. तर अशा पद्धतीची ही क्वेश्चन पेपर होती. याची पी डी एफ टेलिग्रामवर अप अवेलेबल असते आपल्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन प्रश्नपत्रिका. आणि तुमचे कोणते पेपर आहेत ते आत्ताच कमेंट करा, मी त्याच्यावरती व्हिडिओ शंभर टक्के घेऊन येणार आहे.